विधानसभेसाठी आता महायुतीतील जागा वाटप हे आता लवकरच होणार आहे. विधानसभेच्या 145 ते 150 जागा लढण्यावर भाजपा ठाम आहे, तर शिवसेना राष्ट्रवादीला 125 ते 130 जागा देण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. सूत्रांनी जय महाराष्ट्रला या संदर्भात माहिती दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली बैठक होत आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपावरती चर्चा होतीये. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, आपण पाहतोय या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान आपण पाहतोय तर विधानसभेच्या जागेसाठी आता जागा वाटप हे लवकरच होण्याची शक्यता आहे. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर पाहिलं गेलं तर विधानसभेची जी आहे ती तयारी आता भाजपकडून महायुतीकडून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील मराठवाड्याच्या दौऱ्यावरती काल छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची बैठक देखील पार पडली. यावेळी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देखील उपस्थित होते. त्यांच्यामध्ये बैठक देखील पार पडली. कार्यकर्ते देखील त्यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजप जे आहेत 145 ते 50 जागा लढवण्याची तयारी जी आहे ती भाजपने दर्शवली आहे. तर शिंदेचे शिवसेना आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी या दोन्ही गटात मिळून 125 ते 130 जागा मिळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली गेली आहे. भाजप जो आहे तो 145 ते 150 जागा लढवणार असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे भाजप जो आहे तो आता आपली कंबर कसताना पाहायला मिळत आहे. स्वतः केंद्रीय गृहमंत्री हे आता मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, 2 दिवसाच्या दौऱ्यावरती ते आहेत. लोकसभेला जर पाहायला गेलं तर अमित शहा देखील मराठवाड्यामध्ये आले होते. महाराष्ट्रामध्ये देखील त्यांचा दौरा होता. स्वतः मोदी देखील या ठिकाणी आले होते. मात्र मराठवाड्यामध्ये भाजपला मोठा अपयश सहन करावं लागलं होतं. फक्त एकच जागा जी आहे ती महायुतीची छत्रपती संभाजीनगरची निघाली होती. बाकीच्या 6 जागावरती जे आहे ते शिवसेना महायुतीला प्रभाव स्वीकारला होता. त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा फॅक्टर जो आहे तो देखील मराठवाड्यामध्ये मोठा महत्वाकांक्षी ठरला जात आहे. त्याच पद्धतीने ओबीसी आरक्षणाचा मुद्दा देखील गाजत आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता भाजप आपली सगळ्यात जास्त जागा कसं लढवता येईल, सगळ्यात जास्त मतदान कसं मिळेल, याच अनुषंगाने जे आहे ते आता बैठका पार पडत आहे. आणि याच बैठकीमध्ये फॉर्म्युला देखील ठरल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. मात्र अधिकृत माहिती जी आहे ती अद्याप देण्यात आली नाही. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जागा वाटेचा फॉर्म्युला जो आहे तो क्लिअर होईल.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.